महाराष्ट्रामधील अहिल्यानगरमध्ये जिवंत बॉम्ब सापडला यानंतर मात्र सर्वत्रच भीतीचं वातावरण निर्माण झालं विशेष म्हणजे हा बॉम्ब ऍक्टिव्ह होता तब्बल चारशे पन्नास किलोचा हा बॉम्ब अहिल्यानगरच्या रावरी तालुक्यामध्ये आला कसं काय जर बॉम्ब ऍक्टिव्ह होता तर फुटला का नाही आणि या भल्या मोठ्या बॉम्ब बद्दल कसं काय माहिती झाली चला सविस्तर पाहू पंचवीस मार्चचा दिवस होता वरवंडी येथील कृषी महात्मा फुले विद्यापीठाच्या बांबू लागवड क्षेत्रामध्ये मोठा आवाज झाला ज्यावेळेस जा हा आवाज झाला होता त्यावेळेस गावाला हदरा देखील बसला होता त्यामुळे गावामध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं पण हा आवाज होण्या अगोदर गावातील लोकांनी एक फायटर विमान जाताना पाहिलं होतं त्यामुळे गावातील लोकांनी ज्या ठिकाणावरून आवाज आला त्या ठिकाणाकडे धाव घेतली त्या, त्या ठिकाणी जमिनीमध्ये एक मोठा खड्डा पडला होता माती उंचावरती उडाली होती काही शेतकऱ्यांच्या मते दीडशे फूट माती उंच उडाली होती आणि पुन्हा खाली बसली जिथून आवा आवाज आला तिथे मोठा खड्डा पडला होता पण माती त्याच्यावरती पुन्हा बसल्यामुळे तो खड्डाही बुजला मोठ्याने झालेला आवाज जमिनीत पडलेला खड्डा आणि त्या अगोदर फायटर विमान गावातून जाताना दिसलं सर्वच गोष्टीमुळे गावामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं त्या जागेकडे पुन्हा कोणी फिरकलं सुद्धा नाही पण यामध्ये गावातील काही शेतकऱ्यांच्या पाईपलाईन मात्र फुटल्या होत्या वरवंडी गावातील शेतकऱ्यांनी शेतीसाठी पाणी मिळवण्यासाठी मुळा धरण्यातून पाईपलाईन टाकल्या होत्या सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे शेतीला पाणी देणे गरजेचं आहे पण पाईपलाईन फुटल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांना मोठी अडचण निर्माण झाली मग अठ्ठावीस मार्चला या शेतकऱ्यांनी पाईपलाईन दुरुस्तीचं काम हाती घेतलं फुटलेल्या पाईपलाईनची दुरुस्ती करण्यासाठी जी सीपीच्या साहाय्याने सहा फूट खड्डा खांदायला घेतला त्या खड्ड्यामधील पाणी काढलं तेव्हा लोकांना बॉम्बचं टोक दिसलं त्यांनी लगेचच काम थांबवलं गावकऱ्यांनी तल्लाटी बेले यांना लगेच माहिती दिली त्या दिवशी गावामध्ये मोठा आवाज झाला होता तो बॉम्बचा होता हे आता संपूर्ण गावाला समजलं त्यामुळे गावात आता आणखीनच भीतीचं वातावरण निर्माण झालं गावाचे तल्लाटी असलेले बेलेकर हे माजी सैनिक होते त्यामुळे त्यांना हे समजलं हा एक जिवंत बॉम्ब आहे आणि हे प्रकरण खूप जास्त गंभीर आहे त्यांनी लगेच अल्यानगर येथील के के रेंज येथील आर्मी ऑफिसरांना याबद्दल माहिती माहिती दिली मिळताच आणि वायुदलाच्या सेनेने मार्चला घटनास्थळी धाव घेतली या पथकाने ज्या ठिकाणी बॉम्ब सापडला त्या खड्ड्यामध्ये उडी घेतली आणि बॉम्बची पाहणी करायला सुरुवात केली बॉम्बची निर्मिती आणि त्याच्यावरती असलेला विशिष्ट नंबर याची तपासणी केली गावामध्ये बॉम्ब पडला आहे हे पाहण्यासाठी भारतीय जवान आले आहेत हे संपूर्ण गावाला समजलं होतं तपासणीसाठी आलेल्या आले पथकांनी गावकऱ्यांना माहिती दिली हा बॉम्ब जिवंत आहे पण त्याची पिन निघाली नसल्यामुळे त्याचा विस्फोट झाला नाही त्यामुळे कोणी नाशिकच्या तोपखाना विभागाचे अधिकारी येऊन हा बॉम्ब काढून टाकतील असं भारतीय सैन्य आणि वायुदलाच्या सैन्याने गावकऱ्यांना माहिती दिली सैन्य दलाच्या दोन्ही पथकाने दिलेल्या माहितीनंतर गावामध्ये आणखीनच जास्त भीतीचं वातावरण निर्माण झालं त्यानंतर जिल्हा अधिकारी जिल्हा पोलीस अध्यक्ष यांनी अहिल्यानगर नगर येथील सैन्य दलाच्या हेडक्टर्स ला पत्र लिहिलं आणि हा बॉम्ब गावातून लवकरात लवकर काढावा अशी विनंती केली पण त्यामध्ये त्यांना दिल्लीकून परवानगी घ्यावा लागेल असं त्यांनी गावकऱ्यांना सांगितलं पण त्यानंतर ही कुठलीच काही कारवाई झाली नाही तोपर्यंत या बॉम्बची चर्चा जवळपासच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये व्हायला लागली होती तलाठी ज्ञानेश्वर बेलेकर यांनी सांगितलं जेट फायटर विमानामधून हा बॉम्ब पडला होता तो चार फूट लांबीचा चा आणि आकाराचा होता मला माहिती मिळाल्यानंतर त्याबाबत मी जिल्हा प्रशासनासह के के रेंज मधील सुभेदारांना माहिती दिली मात्र अहिल्यानगरच्या नगरच्या हेडक्वार्टरला दिल्लीमधून आदेश येण्याची वाट बघावी लागली आता या गावाच्या बाजूला जी के के रेंज आहे तिथे सराव होणं बॉम्ब पडणं किंवा स्फोट होणं ही गोष्ट कॉमन आहे पण हा जिवंत बॉम्ब नागरी वस्तीमध्ये पडला होता आतापर्यंत बॉम्बचे आवाज ऐकलेल्या लोकांना हा बॉम्ब आपल्याच गावामध्ये आहे याची जाणीव ठेवून वागाव लागत होत प्रशासन पातळीवरती या प्रकरणाचा पाठपुरावा चालू होता गावामधील लोकांच्या सुरक्षेसाठी काही उपाययोजना देखील करण्यात आल्या होत्या पण तरीही गावामध्ये पडलेला बॉम्ब हटवण्यासाठी ठोस पावलं कधी उचलला जाणार एकही उत्तर मिळत नव्हतं जर अचानक या बॉम्बचा झाला तर गावामध्ये मोठी होईल याची भीती होती अठावीस मार्च नंतर इथे कोणत्याही अधिकाऱ्याने भेट दिली नाही त्यामुळे हा बॉम्ब बेवरस पडल्याची मोठी टीका झाली पण एक मेला हा बॉम्ब त्या गावातून हटवण्यात आला भारतीय लष्करामधील पुण्यातील बॉम्ब स्क्वॉड एक पथक एक मेला वरवंडी या गावामध्ये आलं होतं या पथकानं जी सी पीच्या सात फूट खाली असलेला जिवंत बॉम्ब बाहेर काढला तो काढल्यानंतर त्याला लगेचच जागेवरती डिफ्यूज केला बॉम्ब पाहण्यासाठी गावकऱ्यांची मोठी गर्दी होऊ नये म्हणून पोलिसांचा मोठा बंदोबस्त करण्यात आला होता या पथकाने सुरक्षेच्या कारणासाठी जवळपास एक ते दीड किलोमीटर अंतरावरती कोणालाही थांबून दिलं नव्हतं बॉम्ब बाहेर काढल्यानंतर त्याला अल्यानगरमधील के के रेंज या ठिकाणी नेण्यात आलं त्यावेळेस संपूर्ण रस्त्यावरती वाहतूक बंदी करण्यात आली होती या बॉम्बचा आता आयल्या नगर मधील के के रेंज येथे स्फोट करण्यात येणार आहे भारतीय सैनिकाच्या सांगितलं पण एवढा मोठा जिवंत बॉम्ब नागरी वस्तीमध्ये पडल्यामुळे मी त्याला हटवण्यासाठी तब्बल एक महिना उलटला म्हणून नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय हा बॉम्ब पंचवीस मार्च ते एक मे पर्यंत शेतामध्येच पडून होता जिल्हा प्रशासनाकडून आरोप केले जात आहे दिल्लीकून ऑर्डर मिळाली नाही त्यामुळे या बॉम्बला हटवण्यासाठी उशीर झाला जर हा बॉम्ब त्या गावामध्ये फुटला असता तर किती मोठी जीवितहानी झाली असती याची चर्चा मात्र आता सुरू आहे बॉम्ब डिफ्यूज करण्यासाठी आलेल्या पथकाने बॉम्बचं मोजमाप केलं होतं त्यामध्ये हा बॉम्ब साडेचार फूट लांबीचा होता एका रांजणाच्या आकाराचा चारशे पन्नास किलो वजन बॉम्बची पिन निघाली नाही म्हणून हा बॉम्ब फुटला नाही नाहीतर मोठ्या प्रमाणामध्ये गावातील लोकांची जीवितहानी झाली असती तीन ते चार किलोमीटर पर्यंत फक्त पाचशे मीटर अंतरावरतीच नागरी वस्ती आहे इथून तीन ते चार किलोमीटर अंतरावरती मुळा धरणाची भिंत आहे बॉम्ब फुटला असता तर मुळा धरणाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असतं अशी माहिती सैन्य दलाच्या अधिकाऱ्याने दिली